Nashik च्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेत शिक्षक दिनानिमित्त वनस्पती शास्त्र शाखेच्या विद्यार्थ्यांकडून दुर्मिळ वनौषधी भेट देत गुरुजनांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वनस्पतीशास्त्र शाखेच्या विद्यार्थ्यांनी विविध जाती प्रजातींच्या दुर्मिळ वनौषधींच्या झाडांची रोपं शिक्षकांना भेट देत शिक्षकांप्रती ऋण व्यक्त केले. दरम्यान सत्कार स्वीकारताना प्राचार्य संजय सानप यांनी शिक्षकांना शुभेच्छा देत शिक्षक म्हणजे आर्किटेक्ट ऑफ सोसायटी असून आगामी काळात शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होत असून शिक्षकांसमोर अनेक आव्हानं असल्याचं मत यावेळी प्राचार्य सानप यांनी मांडले.
नमस्कार. अ, आज पाच सप्टेंबर. सर्व शिक्षकांना मी शिक्षक दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. देशभरामध्ये शिक्षक दिन फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो अ, आणि आज अ, सर्व महाराष्ट्रात सुद्धा शिक्षक दिन मोठ्या अ, प्रमाणात साजरा केला जात आहे. अ, या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी सर्व शिक्षकांना शु- शुभेच्छा देऊ इच्छितो की आपल्या हातून एक चांगला समाज घडण्यासाठी अ, काम होणं आवश्यक आहे. आणि शिक्षकाला आर्किटेक्ट ऑफ the society म्हणतात, म्हणजे ज्याच्या हातून एक उत्तम पिढी अशी तयार होते. आणि भारताला उच्च अशा शैक्षणिक परंपरा प- श- उच्च अशी शैक्षणिक परंपरा आहे आणि अ, खूप आदर्श असे शिक्षक आपल्याकडून होऊन गेलेले आहेत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असतील, ए पी जे अब्दुल कलाम असतील, अशा अगदी शिक्षकी पेशापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेल्या व्यक्तींची नावं आपल्याला घेता येतील. अ, त्यानंतर आजच्या या बदलत्या परिस्थितीमध्ये भारतीय शिक्षण फार मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी अ, सुरू झालेली आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अ, शिक्षण क्षेत्रात फार मोठे बदल होत आहेत. कौशल्य आधारित बहुविद्याशाखीय असं शिक्षण देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळं खरं तर शिक्षकांवर एक मोठी जबाबदारी आलेली आहे. खरं तर अनेक आव्हानं समोर आहेत. अ, विद्यार्थ्यांना अ, रोजगारक्षम बनविणे, त्यांना एक अ, चांगल्या प्रकारचे उद्योजकता विकासाचे धडे देणे आणि सेल्फ रिलायंट बनविण्यासाठीचं शिक्षण देणं खरं तर या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अपेक्षित आहे. आणि मला खात्री आहे की आपले सर्व शिक्षक अ, या समाज बांधणीच्या का कामामध्ये आपल्या स्वतःला झोकून देतील आणि एक उत्कृष्ट समाज निर्मितीसाठी सर्वजण प्रयत्न करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.